नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 स्टार न्यूज. दिवे, तालुका पुरंदर येथील रहिवासी, भारतीय हवाई दलामध्ये स्क्वाड्रन लीडर या वरिष्ठ पदावर नागालँड येथे कार्यरत असणारे विजयकुमार ज्ञानेश्वर झेंडे, वय वर्ष 36, यांचे आकस्मिक डेंग्यूच्या आजाराने निधन झाले. त्यांच्यावर दिवे या त्यांच्या गावी शासकीय इतमामात अंतिम संस्कार करण्यात आले आहेत. यावेळी भारतीय हवाई दलातील, सैन्य दलातील वरिष्ठ अधिकारी, सैनिक उपस्थित होते. त्यांच्याकडून विजयकुमार यांना मानवंदना देत तीन फैरी झाडून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी सेवानिवृत्त सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे, पुरंदरच्या उपविभागीय अधिकारी वर्षा लांडगे, तहसीलदार विक्रम राजपूत, सासवडचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बाळासाहेब कामते, राहुल शेवाळे, दिलीप वाल्लेकर, पुरंदर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष योगेश कामते यांच्यासह माजी सैनिक संघटनेचे सभासद यांनी पुष्पचक्र व पुष्प वाहून श्रद्धांजली वाहिली. यावेळी हजारोंचा जनसमुदाय उपस्थित होता. विजयकुमार हे सुट्टीवर आले असताना त्यांना डेंग्यूची लागण झाली व यामध्येच त्यांचे दुर्दैवी निधन झाले. त्यांच्या पाठीमागे आई, वडील, पत्नी, भाऊ, बहीण, चुलते असा परिवार आहे. तर त्यांचे वडील ज्ञानेश्वर झेंडे हे पोलीस खात्यात उपविभागीय अधिकारी म्हणून निवृत्त झाले आहेत. विजयकुमार यांनी आपली देशसेवा बजावत असताना भारत रशिया युद्ध सरावात भारताचे प्रतिनिधित्व केलं होतं, तर कोरोना काळात इंडोनेशिया येथून ऑक्सिजन आणण्याची महत्त्वपूर्ण जबाबदारी त्यांनी पार पाडली होती. पुरंदरच्या वीरपुत्राचा असा अंत ही अत्यंत दुर्दैवी घटना असून डेंग्यूसारख्या आरोग्यघातक आजारावर पुरंदरमध्ये आरोग्य विभागाचे नियंत्रण नसल्याची मोठी खंत नागरिकांनी व्यक्त केली आहे. Bureau report, 7 star news.